रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
या झालेल्या सर्व प्रकरणामध्ये मुख्याध्यापक मॅडमच्या चुकीमुळे सगळं घडलंय. त्यांनी जर शाळा व्यवस्थापन समितीला व्यवस्थित जर विचार समजून सांगितला असता तर ही आमच्या वेळ उपोषणाची आली नसती. तर माझी एकच विनंती आहे प्रशासनाला आणि शाळा व्यवस्थापन समिती मुख्याध्यापकांना की त्यांनी ही झालेली चूक दुरुस्त करून आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा आणि या उपोषणापासून आम्हाला परा परावृत्त करावा. शारीरिक शिक्षण व आरोग्य निदेशक, अंशकालीन निदेशक, माळेवाडी, राहणार निमगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. तर हकीकत अशी आहे की आम्ही उपोषणाला बसण्याची ते दोन हजार सोळा ते एकतीस मार्च दोन हजार एकोणीसपर्यंत आम्ही जिल्हा परिषद शाळा माळेवाडी या ठिकाणी सहावी ते सातवी या वर्गावरती क्रीडा निदेशक म्हणून काम केलेलं आहे आणि वेद पाठक सरांनी कला या विषयासाठी त्या ठिकाणी सोळा ते एकोणीसपर्यंत काम केलेलं आहे. तर दोन हजार एकोणीसला सोळा ते एकोणीस या तीन वर्षाच्या आमच्या ज्या ऑर्डर होत्या अकरा अकरा महिन्यात, त्या ऑर्डर संपल्यानंतर आम्हाला शाळा व्यवस्थापन समितीने कार्यमुक्त केलं आणि शासनाने आम्हाला, महाराष्ट्र शासनाने आम्हाला पुढे नियुक्ती दिलेली नव्हती. तर तेव्हापासून आम्ही सर्वजण महाराष्ट्रातले जवळजवळ साडे साडेचार हजार आम्ही घरी होतो, जे अंशकालीन निदेशक आहेत कला क्रीडा कार्यामुळे. तर यातल्या आमच्यातली काही संघटना एक दोन हजार ते अडीच हजार लोक कोर्टात गेली घरी ठेवल्यानंतर. तर ती कोर्टात गेलेली त्याचा निकाल मे मध्ये लागला, चोवीसमध्ये, मे चोवीसला. तर त्या जी कोर्टाची एक लिस्ट होती त्या कोर्टामध्ये गेलेली, तर त्यामध्ये सामावून घेतली चोवीस आपलं चौदा दहा चोवीस पूर्वी, चौदा दहा दोन हजार पंचवीस पूर्वी, चौदा दहा चोवीस पूर्वी त्यांना सामावून घेतलं. आणि जी कोर्टात गेली नव्हती त्यांना चौदा तारखेला जी आर निघाला, चौदा दहाला चौदा दहाला जी आर निघाला दुसरा आचारसंहिता लागायच्या शेवटच्या दिवशी की जी कोर्टात गेली नाही ती त्यांनाही हजर करू. तर त्या जी आर प्रमाणे आम्ही हा जी आर निघाला चौदा दहाला. तर त्या ज्या चौदा ऑक्टोबरला जी आर निघाल्यानंतर आम्ही त्यात नमूद केल्याप्रमाणे आम्ही पंचेचाळीस दिवसात अर्ज देणं गरजेचं होतं. तर जी आर निघाल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी शाळेवर जाऊन अर्ज दिला आहे, तरी सध्याची पोच आहे आमच्याकडे. तर त्या जी आर प्रमाणे आमची नियुक्ती अशी पाहिजे की त्यात जो ब आकडा दिला आहे त्या चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामध्ये ब मध्ये दुसरा आकडा आहे, उच्च न्यायालयात न गेलेल्या अंशकालीन निदेशकांनी ते शाळेत यापूर्वी कार्यरत होते तेथे शाळा व्यवस्थापन समितीकडे या परिपत्रका दिनांकापासून पंचेचाळीस दिवसात अर्ज करणे आवश्यक आहे. जर अशा अंशकालीन निदेशकांनी पंचेचाळीस दिवसात अर्ज केल्यास अंशकालीन निदेशकांना संबंधित शाळा व्यवस्थापन समितीने त्या शाळेची पटसंख्या शंभरपेक्षा जास्त असेल याची खात्री करून हजर करून घेण्यात यावी. या ठिकाणी नवीन भरती करायची नव्हती. तर मुख्याध्यापकांनी आणि शाळा व्यवस्थापनाने काय केलं तिथं, तर नवीन भरती केली.
बाहेरचे दुसरे लोक घेतले त्या ठिकाणी. मग ह्या विरोधात आम्ही मग ज्या ज्यावेळी आम्हाला समजलं की यांची नियुक्ती झाली तर मॅडमला आम्ही फोन केला, आमच्या नियुक्तीचं काय, तर ते म्हणजे जागा भरल्या, जागा शिल्लक नाही. मॅडम म्हणजे जी आर काय सांगतो तुम्ही, नियुक्ती काय चुकीच्या पद्धती केल्या? ते म्हणले मला काय माहीत नाही, ते व्यवस्थापन समिती अध्यक्ष त्यांनी गेले. मॅडम म्हणलं तुम्ही जी आर का त्यांना समजून सांगितलं नाही, त्यांना या जी आरबद्दल काय माहिती होतं का? जे कोण घेतले त्यांनी त्यांना सांगितलं असेल बाबा ह्या नियमाप्रमाणे आम्ही बसतोय, असं तसं होतं. पण तुम्ही मॅडम मार्गदर्शन मागवाय पाहतं, शिक्षण अधिकाऱ्यांना मागवाय पाहतं, तुम्हाला नसेल समजत तर सोलापूर शिक्षण अधिकाऱ्यांना तुम्ही मार्गदर्शन मागवाय पाहिजे आणि मग नियुक्ती द्यायला पाहिजे. त्यांनी काय गडबडीत तिथं लगेच नियुक्ती दिली आणि बी आर सी ऑफिसला त्याची डॉक्युमेंट पोहोचली. मग आम्हाला मॅडम म्हणले जागा भरली म्हणतो तर आम्ही काय करू म्हणलं, तर ती म्हणले मी काय करू शकत नाही, तुम्हाला दाद मागायचं तुम्ही इकडे जावा, गशींकडे जावा. मग आम्ही करडे साहेबांना इथे येऊन भेटलो. करडे साहेबांना तुमचं काय असेल ते आम्हाला लेखी अर्ज द्या म्हणजे जे काय तुमचं अडचण आहे. आम्ही लेखी अर्ज दिला. लेखी अर्ज दिला म्हणलं तुम्ही चौकशी करतो आणि सांगतो. मग यात साधारण एक दहा पंधरा दिवसाचा कालावधी गेला. मग वारंवार आम्ही इकडे साहेबांना भेटायचो, साहेब सांगायचे आम्हाला मॅडमकडे जावा, मॅडमपासून आम्ही इथे यायचो. हे चांगलं पंधरा दिवस टोलाटोली झाली. मग आम्ही दुसरा परत ना अर्ज दिला. पहिला त्या शिक्षणाधिकाऱ्याला सोलापूरला दिला होता, सीओला दिला होता आणि माळशिरसला दिला होता ह्यांना गट शिक्षणाधिकाऱ्यांना. परत स्मरणपत्र आम्ही इथं गशीनं दिलं, इथं बी डी ओ ऑफिसला दिलं आणि सोलापूरला गशीला आणि आपल्या सोलापूरला शिक्षणाधिकारी आणि सीओला दोघाला पण दिलं. मग ह्याच्यानंतर अजून आम्ही एक दहा दिवस वाट बघितली त्यांची, अजून काय ह्याच्यावर कारवाई होती का नाही. तर काय कारवाई व्हायची दिसत नाही म्हणल्यावर आम्ही परत ना उपोषणाचं पत्र दिलं. मग उपोषणाचं पत्र देण्याच्या अगोदर एक दिवस यांनी पत्र काढलं गशीने, की सदरच्या झालेल्या पंधरा तारखेला पत्र काढलं त्यांनी, ज्या नेमणुका झाल्या त्या त्या शाळेवरती तर त्या रद्द करा. त्यांनी स्पष्ट त्यात उल्लेख केला, चुकीच्या पद्धतीने त्यांच्या नियुक्ती झाली ते तर त्या तात्काळ रद्द करा, त्या ज्या कोण नेमले त्यांच्या वेतनाची जबाबदारी संबंधित शाळा व्यवस्थापन समिती राहील आणि जे पूर्वी काम करत होते त्यांना तुम्ही तात्काळ हजर करून अहवाल या कार्यालयास कळवा. तर त्याप्रमाणे मॅडमनं कुठलीही कारवाई केली नाही. आम्ही वीस तारखेला उपोषणाला बसाय आधी सुद्धा जाऊन आलो, मॅडम आमचं काय करताय तुम्ही, पत्र काढले साहेबांनी, आमची नियुक्ती द्या. तर ते म्हणल्या थांबा अजून पाच सहा दिवस. मी म्हणलं पाच सहा दिवस आम्हाला आज द्या ना तुम्ही, काय अडचण आहे, उद्या द्या. तर नाही म्हणल्या शक्य नाही, चार पाच दिवस तुम्हाला थांबवलं. मॅडम म्हणलं आम्ही उपोषण तारीख डिक्लेअर केली डिक्लेअर केली आहे, आम्ही थांबू शकत नाही. आज दोन महिने झाला आम्ही ती त्यांच्याकडे लावते, तुम्ही त्यांच्याकडे लावताय, ही चाललंय म्हणून पत्र काढून पण तुम्ही पंधरा तारखेला पत्र काढलं, तुम्ही कटवला तुम्ही करताय, तर नाही तुम्हाला थांबावं लागेल चार पाच दिवस. मॅडम म्हणलं आमचं पत्र आम्ही इथं दिलेलं आहे सगळं, सगळी रिसर आम्ही प्रोसेस केली उपोषणाची, त्याच्या आधी आम्हाला तुम्ही काय असेल तुम्ही लेखी द्या की बाबा आम्ही सत्तावीस तारखेला काढतो, अठ्ठावीस तारखेला ऑर्डर काढतो, आम्ही म्हणलं उपोषणाला बसत नाही. तर म्हणलं मी तिकडे ह्याला देते, गशीनं देते आम्ही लेखी. ठीक आहे म्हणलं आम्ही उठून आलो. आम्ही उपोषणाला बसायच्या आदल्या दिवशी सुद्धा गशीनं फोन केला, साहेब मग गशींचा गशींचा मला फोन आला, बसू नका म्हणून. त्यांना म्हणलं साहेब आम्हाला लेखी काय तर द्या, आम्ही निवेदन निवेदन दिलं, आम्ही बसणार आहे म्हणून, आम्हाला लेखी दोन वेळेस काय तर द्या, या तारखेला नियुक्ती देतो, आम्ही बसत नाही म्हणून. तर नाही म्हणलं मी बाहेर आहे, कसं देणार म्हणून. मग आता आमचे बसले, आम्ही ज्या नियमाप्रमाणे आम्ही कारवाई केली त्याप्रमाणे आम्ही उपोषणाला बसलो. मग काल त्यांनी आम्हाला पत्र दिलं गट शिक्षण अधिकाऱ्यांनी की किंवा आम्हाला एक पत्र दिलं की बाबा खाली अशा अशा कारवाईसाठी व्यवस्थापन समितीने आम्ही पत्र काढलंय, पहिलं जे पत्र तुम्ही दिलंय तर त्याची तुम्ही काय कारवाई केली नाही. पुन्हा आम्ही आठवण करून एक दुसरं पत्र काढतो, तर तात्काळ ह्यांना नियुक्ती द्या, त्याचा अहवाल कार्यालयाला कळवा आणि इथं येऊन त्यांचं भेट घेऊन उपोषण सोडवा आणि त्याचा अहवाल आम्हाला त्यांना कळवा. तर ह्याच्या अजून कुठली काय कारवाई झाली नाही. सकाळी आलतं आपलं गट शिक्षणाधिकारी आलतं, तर ते म्हणले मी जातो आज चौकशी करतो, तुम्हाला उद्या मीटिंग घेतो ना तर परवा दिवशी घेतो आणि बुधवारी तुम्हाला.